गावात येऊन द्यायनात लोक, गावात येऊन द्यायनात लोक. गेलं ना, अहो सख्या मित्राच्या आईच्या दहाव्याला सुद्धा जाता आलं नाही. आणि सगळीकडे सभापती महोदय एक गोंडस आवाज उठवला, सगळेच पुढारी बोलतायत, सर्वच पक्ष बोलतायत, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, पण इतरांना धक्का न लागता मिळालं पाहिजे. याच्या पलीकडे कोणीच भाषण करायला तयार नाही. धनगर समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, पण आदिवासींना धक्का लागला नाही पाहिजे. मग आता नेमकं त्यांना ओबीसींना धक्का लावू नका, एसटीला लावू नका, मी त्या कमिटीचा चेअरमन राहिलो, धक्का लावू नका, परंतु ह्यातला मार्ग काढा ना. आम्ही कुठं म्हणतोय मार्ग काढा, काहीतरी मार्ग काढा. गावात येऊन द्यायनात लोक, गावात येऊन द्यायनात लोक. गेलं ना, अहो सख्या मित्राच्या आईच्या दहाव्याला सुद्धा जाता आलं नाही. काय म्हणावं, फोन केला, म्हणलं येऊ, तो म्हणला यायलाच पाहिजे, माझी आई वारली, दहाव्याला आला पाहिजे, येतो भाऊ म्हणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या गावातले चार पाच पोरांचे फोन आले, येऊ नका. म्हणलं का? म्हणलं तुम्ही येताल, दहावा संपल, पण त्याच्यानंतर लगेच दोन चार पोरं कॅमेरे आणि काळे झेंडे, नाहीतर ऑइल फेल आणतील आणि तुमच्या अंगावर टाकतील. म्हणलं एवढ्या वर्षात कमावलेल्या इज्जतीचा पंचनामा नको, म्हणून त्याला म्हणलं संध्याकाळी तुझ्या घरी येऊन भेटतो. अशी परिस्थिती त्या ठिकाणी. आणि ही सर्वाधिक दाहकता ही मराठवाड्यातल्या आमच्या आठ जिल्ह्यामध्ये झाली. ही वस्तुस्थिती. कोणी सांगा ना, कोणी खरं बोला ना, फक्त म्हणतायत, पण खरं बोलायची कोणाची तयारी व्हायना. त्याच्यामुळं सभापती महोदय, पंच्याण्णव मध्ये नव्याण्णव मध्ये परत मराठा आणि कुणबी एकच आहे असं म्हणलं नाही, संपवतो मी, जास्त वेळ नाही घेत, थोडंच. पण आज माझी घंटी नका ना वाजू सभापती महोदय. सभापती महोदय कृपया माझी घंटी वाजवू नका अशी माझी विनंती. सर्वांना सांगितलेलं आहे. सभापती महोदय, न्यायमूर्ती खत्री आयोगाच्या समोर पंच्याण्णव ला गेलो, कुणबी.
जसं म्हणजे एकच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.